sanjay gandhi niradhar yojana आणि या योजनेच्या विषयी बघा, नोव्हेंबरच्या हप्त्याच्या संदर्भात जर पाहिलं आपण तर ह्या हप्त्याचा आतापर्यंत नेहमीप्रमाणे आपण पाहिलं वितरण व्हायला पाहिजे होतं. आता व्हायला याच्यासाठी पाहिजे होतं वितरण, त्याचं एक कारण आहे. कारण हे आहे की GR या योजनेच्या संदर्भातला GR आलेला आहे. मग GR कधी आलेला आहे, तर GR आला होता ऑक्टोबर महिन्यामध्येच. मग ऑक्टोबर महिन्यामध्ये जर GR आला असेल तर मग या वितरणाला काय अडचण येत आहे? मग आतापर्यंत ह्या वितरणाचं जे आहे सुरुवात व्हायला पाहिजे होती संजय गांधी निराधार योजनेच्या, परंतु असं न होता या योजनेचं म्हणजे संजय गांधी निराधार योजनेचं नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण अजूनही झालेलं नाही. कारण आतापर्यंत तुम्हाला माहिती आहे की पोर्टलवर मेसेज येत असतो. बघा, पोर्टलवर मेसेज आला की तुम्हाला मी लगेचच त्याची देखील तुम्हाला अपडेट देणार आहे याच चॅनलवर. तर सांगण्याचं तात्पर्य हे की मग आतापर्यंत अपडेटचा मेसेज काय येत नाही, कारण की आज 11 नोव्हेंबर आहे, अजूनही ऑक्टोबर महिन्याचा GR आला होता. म्हणजे मुदत जी याला लागणारी जी निधी आहे तर त्या निधी संदर्भातलं जी तरतूद आहे तर त्याचा GR तर आलेला आहे. त्यामुळे काहीही याला आचारसंहितेचं तर काही अडचण नाही आली आहे म्हणजे वितरणाला. पण नेमकी अडचण कशाची आहे? मग यामध्ये काही दिव्यांगाचा जो डाटा आहे तर तो अपडेट करण्याची एक अडचण असू शकते का? म्हणजे तो डाटा अपडेट होतोय म्हणून हा हप्ता पुढे पुढे जातोय का? का इतर काही टेक्निकल कारणं असू शकतात का? या संपूर्ण बाबी ज्या आहेत आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु माझ्या मते आतापर्यंत खरं तर अपडेट यायला पाहिजे होती. बघा, ही जी social justice and special assistant डिपार्टमेंटची जी काही महाराष्ट्र शासनाची जी वेबसाईट आहे तर इथे आपल्याला नेहमीप्रमाणे एक मेसेज येत असतो आणि त्या मेसेजमध्ये स्पष्ट असतं की कधीपर्यंत 2 दिवस पोर्टल बंद राहणार, मग त्यानंतर वितरण चालू होणार वगैरे वगैरे. परंतु असा मेसेज आता सध्या आलेला नाही. जेव्हा आला तेव्हा मी त्याची अपडेट देणार आहे. या चॅनलवर काही चिंता करायची आवश्यकता नाही. पण मग आपण जे आहे की या नोव्हेंबरच्या हप्त्याचं जे वितरणाची जी वाट पाहत आहोत, नेमकी कशामुळे आणि कधीपर्यंत आपल्याला तो नोव्हेंबरचा हप्ता मिळू शकतो. आता याच्यामध्ये सांगण्याचं तात्पर्य हे आहे की बघा, वितरण कधीपर्यंत होऊ शकतं, तर वितरण जरी आज 11 नोव्हेंबर असली तर वितरण हे 15 तारखेच्या दरम्यान किंवा 15 तारखेपर्यंत पण मागे पुढे होऊ शकतं बरं का. असं नाही की उद्याच होणार, आजच होणार. तर त्यामुळे 15 तारखेपर्यंत तरी किमान आपल्याला त्या वितरणाची जी आहे आपण अपेक्षित तारीख सांगतो आहोत. कारण की वितरण हे ऑब्व्हियसली यावेळेस खूप पुढे गेलेलं आहे, इतकं पुढे जात नाही वितरण. त्यानंतर नेहमीप्रमाणे 6 तारखेचा जो हप्ता होता तो आता खूप लेट झालेला आहे. वेळप्रसंगी हा हप्ता मी तुम्हाला सांगितलं की नोव्हेंबरच्या 15 तारखेपर्यंत पण जाऊ शकतो. आणि याचं कारण टेक्निकल कारण असू शकतं आणि त्यानंतर दुसरं एक कारण असू शकतं ते म्हणजे दिव्यांगाचा जे सर्व्हरला जे डाटा अपडेट केला जात आहे तर ते देखील कारण असू शकतं. काही ठिकाणी झाला नसेल, कारण मागच्या वेळेस आपण पाहिले काही दिव्यांगांना वाढीव अनुदान मिळालेलं नव्हतं. वाढीव जो हप्ता होता तर तो या संजय गांधी निराधार योजनेचा व इतर ज्या काही संपूर्णच निराधार योजनेचा तर तो मिळालेला नव्हता, कारण की त्यांचं नाव त्याच्यामध्ये त्या डाटा जो आहे तर तो अपडेट झालेला नव्हता. तर कदाचित ते पण एक कारण असू शकतं, कारण यावेळेस प्राधान्य दिलं जाऊ शकतं की ज्या ज्या निराधार बांधवांना वाढीव जो हप्ता मिळणार होता, म्हणजे जी आता रक्कम जी वाढलेली आहे तर त्यानुसार जो हप्ता मिळणार होता तर त्याचंच जे आहे एकंदरीत माहितीचं संग्रहण अपडेट केलं जात असेल मागे, तर तेही एक कारण असू शकतं. म्हणजे टेक्निकल कारणाच्या सोबत तेही कारण असू शकतं आणि एकंदरीत त्यामुळेच हा हप्ता जो आहे पुढे पुढे जात असावा. या व्यतिरिक्त असं ॲजसच किंवा काही असं ढोबळ कारण नाही आहे की त्या कारणामुळेच ह्या हप्त्याचं पुढे पुढे वितरण जात आहे. त्यामुळे थोडक्यात तुम्हाला इथून अंदाज आला असेल आणि कोणत्याही प्रकारचं बघा वितरण सध्या सुरू झालेलं नाही संजय गांधी निराधार योजनेचं नोव्हेंबरच्या हप्त्याचं. ज्यावेळेस वितरण सुरू होईल त्यावेळेस नक्कीच आपल्या या चॅनलवर तुम्हाला अपडेट देण्यात येईल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काय अडचण असेल तर तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.